सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे अठ्ठ्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. नववधूच्या वेशात सजलेल्या पिहूला पाहून अतुलच्या डोळ्यात पाणी आलं आणि आता तिच्यासारखं सेम टू सेम स्वीटी आणि आर्यासुद्धा सजल्या होत्या. त्यांच्यातलं बॉन्डिंग खूप खास होतं आणि त्या नेहमी असंच करायच्या आणि त्या दोघीही आज नववधूसारख्या दिसत होत्या. तीच ज्वेलरी, तोच ड्रेस, सगळं सेम टू सेम. आणि त्या दोघींनाही पाहून अर्जुनच्याही डोळ्यात पाणी आलं. ते पाहिलं आणि तन्वी म्हणाली, काय चाललंय तुम्हा दोघांचं? अजून विदाईला खूप वेळ आहे, अजून वरातसुद्धा आली नाही आणि अर्जुन चक्क तू रडतोस असं म्हणून तन्वी हसायला लागली. आणि अर्जुन म्हणाला, तुला नाही कळणार तनू, एका बापाचं काळीज. जेव्हा आपल्या काळजाचा तुकडा इतरांच्या हातात आपण सोपवतो तेव्हा काय यातना होतात या मला आत्तापासून समजायला लागलेल्या आहेत. आणि तन्वी म्हणाली, हो का अर्जुन सर, आता हे मगरमच्छसारखे अश्रू गाळणं बंद करा. आणि जेव्हा आपण इतरांच्या काळजाचा तुकडा आपल्या घरात घेऊन येतो तेव्हा तिच्या बापाला, तिच्या भावाला काय यातना होत असतील हे नाही का कळत तुला अर्जुन? माझ्या भावाला किती त्रास दिलास तू. तो इतका गयावया करतो माझ्या कंपनीसाठी, तर तू एक रात्र मला तिथं ठेवत नाहीस आणि स्वतःच्या बहिणीला हवा तेव्हा माहेरी घेऊन येतोस आणि आता मुलीसाठी रडतोस का? आणि अर्जुन म्हणाला, तनू यार प्लीज, आता आपलं काय मध्येच काढतेस, आता आपलं झालं आणि आता मी ठरवलंय माझी प्रिन्सेस मी कोणालाच देणार नाही. आणि तन्वी म्हणाली, हो का, मग तुझ्या मुलाला कोण मुलगी देईल? अर्जुन म्हणाला, अगं म्हणजे मी घर जमाई करणार आहे. तन्वी म्हणाली, ओके, मग तुझाही मुलगा कोणाच्या तरी घरी घर जमाई म्हणून जाईल. आणि अर्जुन म्हणाला, ए नाही, माझा टायगर घर जमाई होणार नाही, because we are Desai boys, सासरवाडीत जात नाहीत. आणि तन्वी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, हे बरं असतं रे तुझं अर्जुन, तुझं ते तुझंच आणि दुसऱ्याचंही तुझंच, बदमाश कुठला, आता पुस ते डोळे. आणि अतुल तू सुद्धा, पिहून जर असं पाहिलं ना तुम्हा दोघांना रडताना तर ती तिकडे रडत बसेल आणि तिचा सगळा मेकअप निघून जाईल. आणि अतुल हसून म्हणाला, thank God आम्ही मेकअप केला नाही. तसा अर्जुन खूप हसला आणि दोघे एकमेकांना टाळ्या देत होते. आणि नेहा तिथे आली आणि म्हणाली, बघितलं तन्वी मॅडम, एक नंबरचे नाटकी आहेत हे, दोघेही नाटक करत होते बहुतेक रडण्याचं, लगेच कसे हसायला लागले बघा. आणि अर्जुन म्हणाला, हे बरं आहे तुमचं, एकीने रड म्हणायचं, दुसरीने म्हणायचं रडू नको, तर पहिलीनं म्हणायचं का रडत नाही. आणि आम्ही नाटक करत नव्हतो, आम्ही खरंच इमोशनल झालो होतो, हो ना रे अतुल? आणि अतुल म्हणाला, हो ना, मग आम्ही खरंच रडत होतो, बघा तिकडे बकेट भरलेली आहे आमच्या अश्रूंच्या पाण्यानं.
असं म्हणून पुन्हा दोघे टाळ्या देऊन हसत होते. आणि नेहा म्हणाली, तन्वी मॅडम यांना सोडा आणि चला तुम्ही, आता आरव येईल वरात घेऊन, हे खूप दिवसातून भेटलेत ना, आता यांचं काही खरं नाही, तुम्ही चला तिकडे. आणि तन्वीनं अर्जुनकडे बघितलं आणि अर्जुन तिला डोळा मारून म्हणाला, जानेमन हँडसम दिसतोय ना? आणि ती त्याला वाकडं दाखवत म्हणाली, मुलगा लग्नाला आलाय तुझा आणि तू हँडसम दिसून काय करतोस? आणि अर्जुन म्हणाला, लावतेस का पैस? आत्ता या लग्नात इथेच मी सुद्धा लग्न करून दाखवीन. अतुल तुला काही डाऊट आहे का रे माझ्यावर? आणि अतुल म्हणाला, no sir, I have no doubt. फक्त मला तुम्ही सांगा बुकिंग कुठं करायचं हनीमूनचं, लगेच करून देतो. तन्वी आता चिडली आणि अर्जुन म्हणाला, जाने मन कोणतं डेस्टिनेशन आवडेल तुला हनीमूनसाठी? आणि तन्वी पुन्हा रागात म्हणाली, मला काय विचारतोस, जिच्याशी लग्न करणार आहे तिला विचार ना. आणि अर्जुन म्हणाला, मग तू काय इतकी चिडतेस, जिच्याशी लग्न करणार आहे तिलाच विचारतोय, बोल ना कुठे जाऊया हनीमूनला? तशी ती खूप हसली, लाजली आणि म्हणाली, बदमाश कुठला, आज खरंच तुम्ही दोघेही टोटली मॅड झाले आहात, असं म्हणाली आणि तिथून निघाली. आणि अर्जुन पाठीमागून नेहमीप्रमाणे ओरडून म्हणाला, बेबी मॅड हू वो भी सिर्फ तुम्हारे लिए, सांग ना कुठे जायचं हनीमूनला? आणि तिने चिडून परत माघारी पाहिलं आणि म्हणाली, गो टू हेल, आता तू घरीच चल मग सांगते तुला. आणि अर्जुन म्हणाला, okay I have no problem, आपण घरी करूया हनीमून. आणि तिने पुन्हा चिडून समोरचे गुलाबाची फुलं उचलली आणि त्याला फेकून मारली. आणि अर्जुन हसून ते कॅच करत म्हणाला, चिडली माझी बिनशेपटाची वाघीण चिडली, thank you baby. आणि अतुल हसून म्हणाला, अर्जुन सर जरा संभाल के, त्यांना चिडवण्याचा बॅकलॉग तुम्ही भरून काढताय, पण मॅडमसुद्धा घरी गेल्यावर तुम्हाला फटके देण्याचा बॅकलॉग भरून काढतील. आणि अर्जुन म्हणाला, ओय शेरणी है वो मेरी, चिडली तरच छान दिसते. अतुल म्हणाला, तर ठीक आहे, पण आता किती रागात म्हणाल्या घरी चल. अर्जुन म्हणाला, ते फटके देण्यासाठी नाही रे, प्यार करने के लिए असंच म्हणायचं असेल तिला, बघ तू. आणि अतुल हसला आणि म्हणाला, अर्जुन सर आपका कुछ नहीं हो सकता. आता बंद बेडरूमच्या आतमध्ये तुम्ही फटके खाताय की प्यार करून घेताय आम्हाला कसं कळणार? फटके खाल्ले तरी बाहेर येऊन असंच सांगणार की प्रेम केलं. त्याला एक त्यानं टपली मारली आणि म्हणाला, बायकोचे फटके खायला तुला मी म्हणजे तू वाटलो की काय डफर? आणि अतुल म्हणाला, राहू द्या राहू द्या, हे दुसऱ्या कोणाला तरी सांगा, मला नाही पटणार. कारण तुमच्या लव्ह स्टोरीच्या स्टार्टिंगच्या पहिल्या सेकंदापासून आजपर्यंत मी तुमच्यासोबत आहे, सो माझ्याशी तरी खोटं बोलू नका. पण सर, या दोघींनी तर आपल्या इमोशन्सची हवाच काढून घेतली. इतक्यात नेहा म्हणाली, अतुल गेस्ट आलेत, त्यांचं welcome करायला बाहेर ये. मग अतुल पळाला.
तर बाहेर विवेक, अस्मिता, कुणाल, रिया, परी, पराग आले होते आणि आणखीन बरीच मंडळी आली होती लग्नासाठी. मग अतुलनंही त्या सगळ्यांना हात जोडून welcome केलं आणि बसण्याची सुविधा केली. आणि तन्वी पुन्हा दोन मिनिटांनी परत आली. आणि अर्जुनच्या हातातील गुलाबाचं फूल तिने तिच्या दातात पकडलं आणि त्याच्या ब्लेझरचं बटन लावलं. मग गुपचूप त्याच्या ब्लेझरच्या खिशात एक टपोरं गुलाबाचं फूल अडकवून गेली आणि इतक्यात त्याच्या हा तिच्या हाताला पकडून त्यानं हिसका दिला आणि कोपऱ्यात घेतली. आणि ती हळूच म्हणाली, अर्जुन सोड ना, इतके गेस्ट आहेत आणि तुला काय बदमाशी सुचते रे. आणि अर्जुन म्हणाला, सोडतो, पण सांग कुठे जायचं हनीमूनला? ती म्हणाली, अर्जुन सिरियसली तू हनीमूनचा विचार करतोस? अर्जुन म्हणाला, yes, I am damn serious. आणि तन्वी म्हणाली, ओके रात्री सांगते, आता सोड ना. तो म्हणाला, नाही सोडणार. इतक्यात वरात आली आणि म्युझिकचा आवाज आला तशी तन्वी पळायला लागली. अर्जुननं पुन्हा तिचा हात पकडला आणि तिची बांगडी कचकन फुटली आणि तिच्या हातात घुसली आणि रक्त आलं. तन्वीला थोडी वेदना झाली आणि ती ओरडली, अर्जुन काय करतोस तू हे? आणि अर्जुनला सुद्धा थोडं वाईटच वाटलं. Sorry baby, I extremely sorry. मग तू का पळतेस, थांब ना, असं म्हणून त्यानं तिचं मनगट पकडलं. ती म्हणाली, वरात आली आहे ना आता अर्जुन, मग जायला नको का? अर्जुन म्हणाला, मला मेहंदी दाखव ना तुझी. तिनं गडबडीत त्याला मेहंदी दाखवली. मग त्यानं तिच्या मनगटाला काच लागली ते मनगट समोर घेतलं आणि त्यावर त्याचे ओठ टेकवले आणि ते रक्त पिऊन घेतलं. तशी तन्वी तिच्या मॅड हबीकडे फार प्रेमानं बघायला लागली आणि म्हणाली, झालं ना आता, चल ना बाहेर. किती हट्टी आहेस रे तू अर्जुन. मग तो म्हणाला, ओके आता झालं. मग दोघेही बाहेर आले आणि इकडे आर्यन म्हणाला, पिहू दी तुझी बारात आली. आणि तिनं ते वरून पाहिलं. पांढरा शुभ्र घोड्यावर बसलेला आरव तिला दिसला आणि स्वीटीनंही पाहिलं. मग तिला त्या घोड्यावर आरव नव्हता दिसत, आर्यन दिसत होता. आणि तो कधी अशीच बारात घेऊन येईल तिला नेण्यासाठी असं तिला वाटलं. मग अतुल अर्जुन त्यांच्यासमोर गेले, त्यांना हग करून त्यांचं स्वागत केलं. तन्वी आणि नेहानं आरवचं नाक पकडलं आणि त्याचं औक्षण करून त्याला आत घेतलं. आणि अतुल आरवला म्हणाला, आरव तुला नाही वाटत का तू खूप खूप लवकर आलास? अरे लग्नाला अजून दोन तास बाकी आहेत. आणि हे ऐकून आरव आता बुचकळ्यातच पडला.
आता नवरदेवाला असं कोण म्हणतं का की तू लवकर आलास? उलट नवरदेव कधी येईल याची सगळे वाट बघतात. आणि हा अतुल पण ना एक नंबरचा आगाऊ आहे असं म्हणून नेहा म्हणाली, अतुल तो जावई आहे ना तुझा, त्याची मस्करी करू नकोस. आणि अर्जुन म्हणाला, जावई असला म्हणून काय झालं, फॅक्ट ही आहे की तो लवकर आलाय. काय रे, तुला खूपच घाई झाली आहे का लग्नाची? आणि आता आरव बिचारा काय बोलणार, तो फक्त लाजून शांत बसला. मग अर्जुन म्हणाला, आर्यन गो बॅक आणि लग्नाला पंधरा मिनिटे कमी असताना ये. आता आरवला जाम टेन्शन आलं आणि आता काय करायचं या दोघांचं असं म्हणून तन्वीनं डोक्याला हात लावला आणि ती म्हणाली, तुम्ही दोघे शांत राहा, इथे तुमची बिझनेस मीटिंग नाही वेळेवर सुरू व्हायला. आरव तू कम्फर्टेबल हो आणि बस. आणि अतुल म्हणाला, बहुतेक आरव एप्रिल फुल करायला आलाय, हो ना आरव? नेहा म्हणाली, आता इथं काय एप्रिल फुल करणार आहे तो, लग्नाच्या आधीचे विधी थोड्या वेळात सुरू होणार आहेत म्हणून लवकर आला तो, आता गप्प बसा. मग अर्जुन म्हणाला, ओके असं का, सो जमाई राजा बी कम्फर्टेबल. मग नेहानं त्याला त्याची रूम दाखवली आणि आरव तिथून निसटला. आता बिचाऱ्या आरवला हे दोन दोन भन्नाट सासरे सोसणार होते की नव्हते कुणास ठाऊक. मग आता गुरुजी म्हणाले, लग्नाच्या आधीचे विधी सुरू करण्यासाठी वधूवरांना स्टेजवर बोलवा. आरव तर आला पण पिहू अजून आली नाही. आणि आर्यन आला आणि म्हणाला, जी ज्या जी, तुमची होणारी ब्राईड असं म्हणत आहे की ती इथे तिच्या पायानं चालत येणार नाही, तर तुम्ही तिला इथे उचलून आणायचं. आणि हे ऐकून आता सगळ्यांनी टाळ्या वाजवला सुरुवात केली. आणि आरव म्हणाला, ओके, त्यात काय अवघड आहे? आर्यन म्हणाला, जीजू विचार करा, अवघड नाही पण सोपं सुद्धा नाही, तुम्हाला जमेल ना तिला उचलायला? आरव म्हणाला, तू चल तर. आर्यन म्हणाला, इतना कॉन्फिडन्स, मग चला. आणि आता त्याच्यासमोर एक पडदा होता, तो सगळ्यांना दिसत होता. आणि आर्यन म्हणाला, जीजू पडद्याच्या मागे तुमची नववधू आहे, उघडा पडदा आणि उचला तिला. आणि आरवने खूप खुश होऊन जसा पडदा उचलला तसा त्याच्यासहित तिथं उपस्थित सगळेच हैराण झाले आणि बुचकळ्यात पडले. हे काय, तीन तीन पिहू, अगदी सेम टू सेम. आता अतुल आणि अर्जुन खूप हसायला लागले आणि अतुल अर्जुनला टाळी देऊन म्हणाला, फस गया जीजा साले की चाल में. आणि आरव म्हणाला, आर्यन हे काय आहे, यातली नक्की पिहू कोणती आहे? आर्यन म्हणाला, वही तो जीजाजी, कहाणी में थोडा ट्विस्ट है. आता या तिन्हीपैकी एक आहे तुमची ब्राईड आणि तुम्हाला एकच चान्स मिळणार आहे, तुम्ही तिला अचूक ओळखायची आणि उचलून घ्यायची, आणि नाही ओळखली तर पिहूदीसोबत तुमचं लग्न कॅन्सल, पण जी तुम्ही उचलणार तिच्यासोबत तुम्ही लग्न करायचं. आता आरव थोडा घाबरलाच, असा कसला हा ट्विस्ट, जर त्याने पिहूला नाही ओळखली तर? आणि भलत्याच कोणाला उचलली तर? मग इकडून तिकडून तो बघण्याचा प्रयत्न करत होता, पण तिघींचेही चेहरे झाकलेले होते. Same to same dress, same to same sandal, हातातल्या बांगड्याही same to same. आता कसं ओळखणार की पिहू कोणती आहे? बरं, उंचीवरून ओळखावं म्हटलं तरी पिहू आणि स्वीटीची उंची सेम. आर्या थोडी कमी उंचीची होती, पण तिने सुद्धा काहीतरी केलं होतं बहुतेक हेअरस्टाईलमध्ये आणि घोंगड घेतल्यामुळे तीही त्यांच्याच उंचीची वाटत होती. आणि आरव आर्यनला म्हणाला, आर्यन, it's not possible. Pihu यार, तू काहीतरी हिंट दे ना. आणि आर्यन म्हणाला, आ आ आ नो चिटिंग जिजू. आणि जिजू, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना, मग तुम्ही तुमच्या प्रेयसीला ओळखू शकत नाही का? आरव आता खरंच कोड्यात पडला होता. मग त्यानं निरीक्षण केलं तर एकीच्या हातात हळदी दिवशी बांधतात तो पिवळा दोरा होता. त्याला वाटले तीच पिहू असणार आणि त्यानं तिचा घोंघट काढला आणि ओ शिट, ती पिहू नव्हती, ती तर दुसरीच मुलगी होती. मग आरवला अजिबात धीर धरवला नाही. त्यानं दुसरीचा घोंघट काढला तर ती आर्या होती. मग त्यानं तिसरीचा घोंघट काढला तर ती स्वीटी होती. आता सगळे आरवच्या फजितीला हसत होते आणि तिघींमध्येही पिहू नव्हती. मग नक्की पिहू होती कुठं? आणि आर्यन म्हणाला, जीजाजी कैसा लगा एप्रिल फूल? आणि आरव आर्यनला हात जोडून म्हणाला, आर्यन प्लीज सांग ना पिहू कुठे आहे? आणि आर्यन त्याच्यासमोर हात करून म्हणाला, जीजाजी पहले इस हाथ में नेक रखिए और उस हाथ से आपकी ब्राईड लीजिए. मग आरवने त्याच्या खिशातून पैशाचं बंडल काढलं आणि आर्यनच्या हातावर टेकवलं आणि मग म्हणाला, आता तरी सांग पिहू कुठे आहे? आणि मग आर्यनने एका दिशेने बोट केलं आणि आरवने पाहिलं तर तिकडे पिहू होती आणि खूप सुंदर दिसत होती आणि ती आरवकडे बघून खूप हसत होती. मग आरवने हसूनच नकारार्थी मान हलवली, तिच्याकडे गेला आणि तिला उचलून भोवल्यावर घेऊन आला. तशा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या त्या दोघांसाठी आणि जल्लोष साजरा केला. आणि मग दोघेही एकमेकांशेजारी बसले. लग्नाच्या आधीचे विधी सुरू झाले. आणि इकडे मधूने आणि आर्याने गुपचूप आरवचे शूज चोरले. पण आता निदान यावेळी तरी स्वीटी आरवच्या बाजूने गेली आणि तिनं पुन्हा मधून जिथं शूज ठेवले होते तिथून परत आणले आणि लपवून ठेवले. मग लग्नाचा मुहूर्त जवळ आला. मंगलाष्टका सुरू झाल्या तसं इकडे पुन्हा अतुलच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागली. नेहाने त्याच्या हातात हात घातला आणि त्याला धीर दिला आणि म्हणाली, अतुल तू असं करशील तर माझं कसं होणार? प्लीज आपण नंतर रडूया ना. आणि आताही अतुल थोडा हसला आणि म्हणाला, नेहा काय करू गं, मला आपोआप रडायला येतंय. मग अर्जुन त्या दोघांना म्हणाला, तुम्ही दोघेही आता तिथे जा कन्यादानासाठी, म्हणजे कमी रडायला येईल. आणि बेटी जास्त दूर नाही चालली, मुंबईतच आहे. So just relax Atul.
मग आता मंगलाष्टिका झाल्या, सगळे विधीही झाले. आरवने पिहूच्या गळ्यात त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं, तिच्या भांगात कुंकू भरलं आणि तिने त्याच्याकडे भारावलेल्या नजरेनं पाहिलं आणि त्याचा हात घट्ट दाबला. एखादं स्वप्न पडावं असं त्यांची पहिली भेट ते लग्न इतकं फास्ट सगळं झालं होतं. मग सात फेरे झाले, कन्यादानही झालं आणि आता बोहल्यावरून खाली उतरताना शूज घालायला गेला तर शूज झाले गायब. आणि मधू आणि आर्या म्हणाल्या, जीजू आधी आम्हाला पैसे द्या आणि मग तुमचे शूज देतो. बिचारा आरवने गुपचूप खिशात हात घातला. तशी स्वीटी म्हणाली, आरव पैसे देऊ नकोस, शूज त्यांच्याकडे नाहीत, शूज माझ्याकडे आहेत आणि आता मी तुझ्या पार्टीत आहे. आणि आर्यन म्हणाला, अच्छा जी ऐसी बात, Madhu Arya let's start mission shoes. आता बघूच की ही मिस जुते चोर कशी जुते देत नाही. मग आता इकडे आरव पिहू सगळ्यांचे आशीर्वाद घेत होते आणि इकडे आर्या, मधू, स्वीटी आणि आर्यन शूजच्या मागं लागले होते. पण स्वीटी नक्की कुठे ठेवलेत शूज ते कळत नव्हतं. हे शोध ते शोध, सगळे बॉक्स शोधले, मिठाईचे बॉक्स शोधले, फुलांच्या परड्यासुद्धा शोधल्या, तरीही आर्यनला शूज सापडले नाहीत. आणि आता खरंच हिनं कुठे शूज ठेवले त्याचं डोकं चालेना. पण स्वीटी मात्र निवांत बसली होती. तिला शूजची अजिबात चिंता नव्हती. आणि हे तिघे मात्र घरभर शोधाशोध करत होते. अगदी स्टेज खालीसुद्धा वाकून पाहिलं, बट नो चान्स, शूज सापडले नाहीतच. आता आर्यनसारख्या हुशार माणसाला शूज सापडू नयेत म्हणजे हा त्याचा खूप मोठा अपमान होता. आणि तो आधी थोडा चिडला. मग आता आर्यन थोडा थांबला. शांतपणे त्यानं विचार केला. तिच्याकडे पाहिलं तर ती मैत्रिणींशी गप्पा मारण्यात दंग होती. मग तिला रियानं हाक मारली तर ही मिस सुभेदार पटापट चालत तिच्याकडे गेली. आर्यननं पाहिलं तर आधी तर तिच्या हाय हील होत्या आणि तेव्हा इतकी पटपट चालत नव्हती. हाय हीलवरून पडण्याची भीती असते ना, म्हणून मुली थोड्या मटक मटक करून चालतात. मग आता हिला हाय हीलवरून पडण्याची भीती नव्हती वाटत. याचाच अर्थ या मिस जिते चोरने ते जुते चोरून स्वतः घातले होते आणि तिच्या लाँग लेहंग्याच्या आतून ते कोणाला दिसतच नव्हते आणि मॅडम रिलॅक्स होऊन फिरत होत्या. आता आर्यनने तिच्याकडे पाहिलं, तिनंही त्याच्याकडे पाहिलं. तो तिच्याकडे आला आणि तिच्या पायाकडे बघून म्हणाला, मिस सुभेदार क्या चल रहा है? आणि ती थोडी संशयानं म्हणाली, कुठे काय, मम्मीनं बोलावलं, तिच्याकडे निघाले. आर्यन म्हणाला, हो का, आणि शूज कुठे आहेत?
स्वीटी म्हणाली, मी का सांगू, ते तुम्ही शोधणार आहात ना, शोधा. आणि आर्यन म्हणाला, मला सापडले, आता गुपचूप तू देतेस मला की मला घ्यावे लागतील तुला उचलून? आणि तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, आर्यन तुला सापडले शूज? तो म्हणाला, हो, तुझ्या पायात आहेत ना. आणि ती हसून म्हणाली, हो आहेत, पण घेशील कसे? आर्यन तिला हळूच म्हणाला, जानेमन सगळ्यांदेखत तुला उचलून घेईल, मग तर काढू शकेल ना, घेऊ का? असं म्हणून तो तिच्या जवळ गेला आणि ती त्याला ढकलून खूप दूर पळून गेली. आणि आर्यनसुद्धा तिच्या मागे पळाला आणि म्हणाला, मधू, आर्या, शूज सापडले. आणि आता स्वीटी पुढे पळत होती आणि आर्यनने तिला एका कोपऱ्यात गाठलीच आणि तिला दोन्ही हातांनी भिंतीसोबत दाबून ब्लॉक करत म्हणाला, स्वीटहार्ट, संगीत झालं, मेहंदी झाली, हळदसुद्धा झाली आणि तू सुद्धा माझ्या ब्राईडसारखी सजली आहेस. मग आता फक्त शेवटची रस्म राहिली, सात फेरे आपण नंतर घेऊया, पण आता मी हे करू शकतो. ती म्हणाली, काय? त्यानं त्याची मूठ तिच्यासमोर उघडली आणि त्यामध्ये तिला कुंकू दिसलं. आणि स्वीटी संभ्रमित अवस्थेत त्याला म्हणाली, आर्यन तुझ्या मनात काय आहे? आर्यन तिच्या डोळ्यात बघून म्हणाला, मला पण तुला सिंदूर लावायचं आहे, लावू का? तू हो म्हणालीस तरच लावणार. अँड don't वरी, सिंदूर लावून मी तुझ्याकडून भलतं सलतं काही मागणार नाही. आणि तिने डोळे मिटून घेतले आणि तिनं तिची कपाळावरची बिंदी हातानं बाजूला केली. आर्यनने एक छोटंसं कुंकू घेतलं आणि तिच्या भांगात लावलं आणि स्वीटीने घट्ट डोळे मिटून घेतले आणि तिच्या पुन्हा डोळ्यात पाणी आलं. आणि तो तिला म्हणाला, स्वीटी, आत्तापासून ती तू माझी ऑफिशियली वाईफ झालेली आहेस आणि हे फक्त आपल्या दोघांना माहीत आहे. मनाने आपण दोघं एक होतोच, पण आता आणखीन जवळ आलेलो आहोत. आणि ती म्हणाली, yes Aryan, we are made for each other. आणि आता मामांनी परवानगी दिली आहे ना, मग मला भीती नाही. माझं हे स्पेशल गिफ्ट फक्त माझं आहे, असं म्हणून तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. मग तो म्हणाला, चला आता जाऊया बाहेर. ती म्हणाली, आणि शूज ते नाही घेणार का तू? आर्यन म्हणाला, हरलो मी माझ्या वाईफसमोर. ती म्हणाली, तुला तर कोणाही समोर हरायला आवडत नाही ना, मग? तो तिला म्हणाला, you R right, मी कोणाही समोर हरत नाहीच, मी फक्त माझ्या वाईफसमोर झुकतो, असं म्हणून त्यानं तिच्यासमोर मान झुकवली. आणि इतक्यात आर्या मधू आले आणि म्हणाल्या, ए आर्यन दादा, शूज सापडले का? आणि तो म्हणाला, ते नाही गो, या मिस डफरने कुठं ठेवले काय माहीत, चला पुन्हा शोधा, असं म्हणून तो तिला डोळा मारून निघून गेला. मग स्वीटी पुन्हा तिथून आली आणि तिनं तिच्या पायातले शूज काढून आरवच्या पायात घातले. मग सगळ्यांचं फोटो सेशन झालं. अर्जुनने लग्नाचं गिफ्ट म्हणून आरव आणि पिहूला यू एसमध्ये एक प्रॉपर्टी दिली आणि ते बघून आरव थोडा शॉक झाला. आणि अर्जुन म्हणाला, जमाई राजा इतना मत चौंकिए, ये मेरे बेटी के लिए.
पिहू माझी दुसरी मुलगीच आहे. आणि मधू म्हणाली, अर्जुन अंकल मग मी तुमची कोण आहे? आणि अर्जुन म्हणाला, तू तो मेरा दूसरा बेटा है और तेरे लिए पॅन्ट शर्ट बहुत सारे लाऊंगा. तसे सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले आणि तसाच फोटोग्राफरने एक सगळ्यांचा सुंदर असा फोटो घेतला आणि एक स्वीट मेमरी तयार झाली.